नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान सुखाचा, आनंदाचा आणि समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या दोन नोव्हेंबरला म्हणजेच रविवारी आपल्याकडे कार्तिकी एकादशी साजरी केली जाणार आहे. या एकादशीची सुरुवात एक नोव्हेंबरला सकाळी नऊ वाजून अकरा मिनिटांनी होईल आणि समाप्ती दोन नोव्हेंबरला सकाळी सात वाजून एकतीस मिनिटांनी होईल. उदय तिथीनुसार ही एकादशी रविवारी म्हणजेच दोन नोव्हेंबरला साजरी होणार आहे. जे विष्णू भक्त आहेत किंवा जे लोक संसारात राहूनही भक्ती करतात त्यांनी भागवत कार्तिकी एकादशीचं व्रत करायचं असतं आणि जे साधू संत ऋषीमुनी आहेत तर त्यांनी स्मार्त प्रबोधिनी एकादशीचं व्रत पाळायचं असतं. तर हे व्रत यंदा एक नोव्हेंबर म्हणजेच शनिवारी असेल. या कार्तिकी एकादशीला प्रबोधिनी एकादशी, देव उठणी एकादशी असंही म्हणतात. तर या दिवशी भगवान विष्णू चार महिन्यांच्या योगनिद्रेतून जागे होतात आणि चातुर्मासाचा समारोप होतो. याच दिवशी वारकरी संप्रदायातील भाविक मोठ्या भक्तिभावाने पंढरपूरला विठ्ठलाचं दर्शन घेण्यासाठी जातात आणि म्हणून या एकादशीला अतिशय महत्त्व आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी व्रत केल्याने सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, आयुष्यात सुख, समाधान आणि समृद्धी येते. कार्तिकी एकादशीचं व्रत केल्याने वर्षभरातील सर्व एकादशींचं पुण्य मिळतं. या दिवशी उपवास करून भगवान विष्णूंची भक्तिभावाने पूजा केली जाते. असं मानलं जातं की यामुळे सर्व पापांचा नाश होतो आणि जीवनामध्ये शांती येते. जसं आषाढी एकादशीला महत्त्व दिलं जातं तसंच महत्त्व कार्तिकी एकादशीला सुद्धा दिलं जातं. दोन्ही एकादशी वर्षातील सर्वात मोठ्या आणि पवित्र मानल्या जातात. धार्मिक दृष्टीने सुद्धा ही तिथी अत्यंत शुभ आहे. या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. अनेक भक्त पवित्र गंगा, पंढरपूरच्या चंद्रभागा किंवा इतर तीर्थक्षेत्री स्नान करतात. असं म्हटलं जातं की या दिवशी पवित्र नद्यांमध्ये भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा वास असतो, म्हणून या दिवशी तीर्थस्नान केल्याने त्यांचा आशीर्वाद मिळतो आणि आपल्या जीवनातील अडचणी दूर होतात, मन आणि शरीर शुद्ध होतं. पण सगळ्यांनाच तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करणं शक्य नसतं, म्हणून जर तुम्ही उपवास करू शकत नसाल तरीही चालेल, पण या दिवशी आंघोळीच्या पाण्यात एक खास वस्तू टाका. असं केल्याने जीवनातील सर्व अडथळे दूर होतील, शत्रूंचा नाश होईल आणि तुमच्या मनातील इच्छा सहज पूर्ण होतील. तर ही वस्तू कोणती आहे आणि स्नान कोणत्या वेळेमध्ये करायचं आहे याची सविस्तर माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी आणि सोपा उपाय सांगणार आहे आणि हा उपाय तुम्हाला रविवारी म्हणजेच कार्तिकी भागवत एकादशीच्या दिवशी करायचा आहे.
या दिवशी सकाळी जेव्हा तुम्ही स्नान कराल तेव्हा आंघोळीच्या पाण्यात एक खास वस्तू टाकायची आहे. कार्तिकी एकादशीच्या दिवशी ब्रह्ममुहूर्तावरती उठून स्नान करण्याला खूप महत्त्व दिलं जातं. शक्य असल्यास तुम्ही रविवारी पहाटे साडेचार वाजल्यापासून ते साडेसहा वाजेपर्यंत स्नान करण्याचा प्रयत्न करा, कारण त्या वेळेत वातावरणात खूप जास्त सकारात्मक ऊर्जा असते. सर्व देवी देवता त्या क्षणी सक्रिय असतात आणि म्हणून त्या वेळेमध्ये केलेलं स्नान हे अनेक पटींनी फळ देणारं असतं. पण जर तुम्हाला ब्रह्ममुहूर्तावरती उठणं शक्य नसेल तर चिंता करू नका. जेव्हा तुम्ही स्नान कराल त्यावेळी फक्त मी सांगितलेली वस्तू तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका आणि हा उपाय करा. हा उपाय घरातील सगळ्यांनी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत नक्कीच करायचा आहे, कारण तो प्रत्येकासाठी लाभदायक आहे. या एकादशीच्या दिवशी जर घरातील सर्वांनी व्रत केलं तर त्याचा परिणाम आणखीन चांगला होतो. जर तुम्ही प्रामाणिकपणे प्रयत्न करून सुद्धा तुम्हाला यश मिळत नसेल, तुमच्या मेहनतीचं फळ तुम्हाला मिळत नसेल, सतत अडचणी, संकट किंवा आर्थिक समस्या येत असतील किंवा कोणीतरी गुप्तपणे तुमचं नुकसान करत असेल, तुमच्या मार्गात अडथळे निर्माण करत असेल तर हा उपाय तुमच्यासाठीच आहे. असं म्हटलं जातं की या उपायामुळे जीवनातील सर्व समस्या दूर होतात, शत्रूंचा प्रभाव नष्ट होतो आणि आयुष्यामध्ये सकारात्मक बदल येतात. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुम्हाला नजर लागलेली आहे, मन सतत बेचैन राहतं, चिडचिड होते, कोणतंही काम हाती घेतलं तरी यश मिळत नाही, तर हे देखील नजर दोषाचं लक्षण असतं. अशा वेळी जेव्हा विशिष्ट तिथी असते, जसं की अमावस्या, पौर्णिमा किंवा एकादशी, या दिवशी स्नान करणं हे अत्यंत शुभ मानलं जातं, कारण त्या दिवशी शरीर आणि मनातील नकारात्मक ऊर्जा पूर्णपणे नष्ट होते. कार्तिकी एकादशी ही वर्षातली सर्वात मोठी आणि पवित्र एकादशी मानली जाते, म्हणून या दिवशी उपवासा इतकं स्नानाला सुद्धा विशेष महत्त्व आहे. शक्य असेल तर या दिवशी पवित्र गंगा किंवा एखाद्या तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करा, पण जर ते शक्य नसेल तर काही हरकत नाही, घरच्या घरीही तुम्ही हा उपाय करून त्याचं संपूर्ण फळ हे मिळवू शकता. हा उपाय करण्यासाठी रविवारी सकाळी लवकर उठायचा आहे. उठल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान विष्णूंना धन्यवाद द्या की त्यांनी आपल्याला हा पवित्र आणि मंगल दिवस अनुभवायला दिला आहे. यानंतर तुम्हाला आंघोळीचं पाणी काढायचं आहे. पाणी जास्त थंड किंवा खूप गरम न घेता फक्त कोमट पाणी घ्या. या पाण्यात सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची वस्तू टाकायची आहे ते म्हणजे तुळशीपत्र. तुळशीशिवाय एकादशीचं व्रत हे पूर्ण होत नाही असं आपल्या धर्मग्रंथामध्ये सांगितलं गेलं आहे. भगवान विष्णूंना तुळशी ही अतिशय प्रिय आहे आणि म्हणून जर तुम्ही या दिवशी तुळशीपत्र आंघोळीच्या पाण्यात टाकलं तर शरीर पवित्र होतं, मन शुद्ध होतं आणि आपल्यामध्ये असलेली सर्व नकारात्मक ऊर्जा दूर होते. त्यामुळे दोन तुळशीपत्र पाण्यात टाका. यानंतर एक चिमूटभर हळद घाला. हळद ही शुभतेचं आणि सौंदर्याचं प्रतीक मानली जाते. हळद आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकल्यामुळे देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरात समृद्धी येते. आता शेवटी त्यामध्ये एक चमचाभर तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे. जर तुमच्याकडे गंगाजल नसेल तर पूजा साहित्याच्या दुकानामध्ये सुद्धा तुम्हाला सहजपणे मिळेल.
हे सर्व एकत्र केल्यानंतर त्या पाण्याने स्नान करा आणि स्नान करताना मन शांत ठेवा. स्नान करताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. हा मंत्र अत्यंत प्रभावी आहे आणि तो उच्चारल्याने भगवान विष्णूंची कृपा मिळते. स्नान करताना साबण किंवा कोणत्याही रासायनिक वस्तू वापरू नका. फक्त या तीन पवित्र वस्तूंनी तयार केलेल्या पाण्याने स्नान करा. स्नानानंतर देवघरामध्ये जाऊन भगवान विष्णूंची विधिवत पूजा करा. पिवळी फुलं, तुळशीपत्र आणि पिवळ्या रंगाचा नैवेद्य अर्पण करा. धूपदीप अगरबत्ती लावून वातावरण सुगंधी आणि पवित्र करा. यानंतर एक छोटा पण अतिशय शक्तिशाली उपाय करायचा आहे. त्यासाठी एक मातीचा दिवा घ्या, त्यामध्ये शुद्ध गाईचं तूप घाला आणि दुहेरी कापसाची वात लावा. त्या वातीला हलकसं हळद कुंकू लावून थोडीशी लाल पिवळी ती वात बनवा आणि हा दिवा प्रज्वलित करा. आता हा दिवा तुम्ही तुळशीच्या कुंडीजवळ किंवा तुळशीच्या वृंदावनाजवळ तुम्हाला ठेवायचा आहे. तुळशीला हळद कुंकू लावा. उजव्या हाताने तुळशीच्या कुंडीला किंवा वृंदावनाला स्पर्श करा आणि एकशे आठ वेळेला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करा. प्रदक्षिणा करत असताना सुद्धा हाच मंत्र मनामध्ये म्हणत राहा आणि प्रदक्षिणा झाल्यानंतर दोन्ही हात जोडून तुमच्या मनातील इच्छा व्यक्त करा. असं म्हटलं जातं की कार्तिकी एकादशीच्या दिवशी जर आपण तुळशीपाशी दिवा लावून या मंत्राचं पठण केलं तर प्रत्येक इच्छा मनोकामना पूर्ण होते आणि जीवनामध्ये सकारात्मक बदल घडतात. हा मंत्र इतका प्रभावी आहे की याच्या जपाने भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी हे दोघेही प्रसन्न होतात आणि त्यांच्या कृपेमुळे आयुष्यातील सर्व अडचणी दूर होतात आणि सुख, शांती आणि समृद्धीचा आशीर्वाद मिळतो. म्हणूनच या रविवारी कार्तिकी एकादशीच्या दिवशी सकाळी या पद्धतीने स्नान करा आणि सांगितलेल्या पद्धतीने दिवा लावा आणि सांगितलेल्या मंत्राचा जप करा. हा उपाय केल्याने तुमचं आयुष्य नक्कीच बदलताना तुम्हाला जाणवेल. आजचा हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.